Jamner शहराला वाहतूक कोंडी व अतिक्रमणाचा शाप लागलेला असतानाच नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाने नागरिकांच्या तक्रारीवरून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केल्याने गेल्या 3 दिवसापासून जामनेरचा मध्यवर्ती मुख्य बाजारपेठेतील रस्ता आता मोकळा श्वास घेत आहे. अतिक्रमणधारकांनी आपली वाहने रस्त्यावर लावू नये असे आवाहन केल्याने अतिक्रमणधारकांनी सुद्धा त्यांना चांगला प्रतिसाद दिला आहे. आता नागरिकांची ही गरज आहे की त्यांनी ज्या ठिकाणी हातगाड्या लागलेल्या आहेत अशा ठिकाणी जाऊन खरेदी विक्रीचे व्यवसाय करावेत. अतिक्रमण ही एक समस्या आहे, ती कायमस्वरूपी सुटावी अशी सुज्ञ नागरिकांची मागणी आहे. नगरपालिकेने भाजी विक्रेत्यांना आणि फळ विक्रेत्यांना एक पर्यायी जागा दिलेली आहे. या जागेवर सर्वांनी व्यवसाय करावा अशी पालिका प्रशासनाची अपेक्षा आहे. मात्र काही मूठभर लोकांमुळे ही समस्या पुन्हा डोकेवर काढत आहे. नागरिकांना विनंती आहे की त्यांनी ज्या ठिकाणी हातगाडी व्यवसाय करतात तिथे जाऊन खरेदी करावी आणि अतिक्रमणधारकांना, हातगाडी व्यावसायिकांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी प्रशासनाने दिलेली पर्यायी जागा स्वीकारून त्या ठिकाणी व्यवसाय करावा, हे सर्वांच्या भल्याचे असेल.